नमस्कार, मी जय राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पैनगंगा नदी तीरावर रील बनवणे महागात पडू शकते. नांदेड जिल्ह्यात मागील 4 दिवसापासून अतिवृष्टी सुरू असून इसापूर धरणाचे 13 दरवाजे उघडले आहेत. त्यामुळे नांदेड नागपूर राष्ट्रीय महामार्गावर पैनगंगा नदीच्या पुलावरून मोबाईल प्रेमी रील काढणे, फोटो काढणे, स्टंट करणे फारच वाढले असून त्यामुळे पोलीस प्रशासनाच्या वतीने त्यांना सूचना देण्यात येत आहे. आजच पोलीस उपनिरीक्षक, तहसीलदार, आमदार यांनी पाहणी केली असता अनेक तरुण तरुणी Instagramवर रील बनवण्याच्या नादामध्ये नदीपात्राच्या कडेला जात आहे. त्यामुळे जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. TV 24 मराठीसाठी भगवान कदम, हदगाव, नांदेड.
गेल्या 3 दिवसापासून जो पाऊस पडतोय हदगाव तालुक्यात आणि बऱ्यापैकी मराठवाड्याच्या परिसरामध्ये जो पाऊस पडतोय, त्यामुळं पैनगंगा नदी, कयाधू नदी या नद्यांना मोठा पूर आलेला आहे आणि ह्या पुरामध्ये अनेक मुलं सेल्फी वगैरे काढतात, व्हिडिओचे स्टंट करतात. ही स्टंटबाजी आपल्या जीवावर येऊ शकते. त्यामुळं मी सगळ्या युवकांना आणि सगळ्या नागरिकांना विनंती करतो की नदीच्या काठाला किंवा पुलाच्या बाजूला येऊन कुठेही सेल्फी किंवा रील्स बनवण्याची व्हिडिओ काढू नका आणि तो आपला कुठलाही रील्स आणि व्हिडिओ आपल्या जीवावर येणार नाही याची मी पोलीस प्रशासनाच्या वतीने सर्वांना विनंती करतो.